अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, आज आहे गुरुवार, त्यामुळे सर्व स्वामी भक्तांना स्वामी सेवेकरांना शुभ गुरुवार. आणि त्याचबरोबर आज बुद्ध पौर्णिमा सुद्धा आहे. कालच ही तिथी सुरू झालेली आहे. काल संध्याकाळी साडेसहा वाजता ही बुद्ध पौर्णिमेची तिथी सुरू झालेली आहे आणि आज संध्याकाळी म्हणजे गुरुवारी आहे आज, आणि आज संध्याकाळी सात वाजून पंचवीस मिनिटापर्यंत ही तिथी चालू असणार आहे. म्हणजेच ज्यांना कोणाला पौर्णिमेचा उपवास करायचा असेल त्यांनी आजच करायचा आहे, कारण की आजच ही पौर्णिमा तिथी जी आहे ती सूर्योदय पाहत असते. त्याच्यामुळे आजचीच जी सत्यनारायण पूजन आपण प्रत्येक महिन्याला करतो ते आज दिवसभरामध्ये करावं आणि ज्यांना शक्य असेल त्यांनी आवर्जून प्रदोष काळामध्ये म्हणजे संध्याकाळी चार वाजल्यापासून ते संध्याकाळी तुम्ही सात वाजेपर्यंत सत्यनारायण महाराजांची पूजा मांडणी घरामध्ये करू शकता. तर आता आजच्या व्हिडिओचा जो विषय आहे तो तुम्हाला थंबनेलवरून कळाला असेलच. तर आजचा विषय जो आहे म्हणजे मला खूप जणांचे कमेंट बॉक्समध्ये असे प्रश्न येतात की ताई आम्ही म्हणजे एका त्याची कमेंट होती की ताई मी एकशे आठ पारायणं केले श्री स्वामी चरित्र सारामृताचे, अप्पा माझ्या मुलाला काहीतरी असाध्य आजार आहे पण तरी पण काही अनुभव नाही आला. किंवा काही जण असे म्हणतात की आम्ही तारक मंत्राचं म्हणजे जी सेवा आहे ती केली तरी पण अनुभव नाही आला, किंवा कालभैरवाष्टकाची जी सेवा आहे ती केली तरी सुद्धा अनुभव नाही आला. तर खूप लोक असे मला कमेंट करतात की ताई आम्ही खूप सेवा करतो, हे करतो, पण आम्हाला अनुभव येत नाही, आमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण होत नाही आहेत किंवा नाही झाल्या आहेत. तर मी याच्यावरती तुम्हाला एकच उत्तर देईन, ते म्हणजे सगळ्यात पहिले मी तुम्हाला सगळ्यांना जे कोणी स्वामींची सेवा म्हणजे जे मोठमोठे पारायण करतात किंवा जे जे मोठमोठ्या सेवा करतात संकल्पयुक्त सेवा, तर सर्व स्वामी सेवेकरांना मी एकच प्रश्न विचारला आधी, ती म्हणजे तुम्ही नित्यनियमाने घरामध्ये नित्य सेवा स्वामींची करता का? दुसरा प्रश्न आहे माझा तो म्हणजे की तुम्ही नित्यनियमाने घरामध्ये प्रत्येक जण ज्यांना अनुभव येत नाही त्यांना मी सांगते आहे, तुम्ही नित्यनियमाने घरामध्ये पंचमहायज्ञ करता का? दरवर्षी तुम्ही तुमच्या कुलदेवी कुलदेवतांचा मान सन्मान करता का? जर करत नसाल किंवा करत असाल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये याचं उत्तर मला द्या तुम्ही. मी खूप लोकांना हा प्रश्न विचारलेला आहे तरी पण मला त्याचे अजून काही उत्तर नाही आले आहेत, पण जर करता की नाही नक्कीच आज मला कमेंट बॉक्समध्ये उत्तर तुम्ही द्या. मी खरंच सांगेल की ह्या तीन गोष्टी खूप जास्त महत्त्वाच्या आहेत. आपल्याला जर कुठल्या म्हणजे सेवेचा जर अनुभव पाहिजे असेल तर ती सेवा आपली फलद्रूप व्हावी, त्या सेवेचं फळ मिळावं जर वाटत असेल तर आवर्जून सांगेल की सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न सेवा म्हणजे आपली जी आहे ती म्हणजेच की प्रत्येक स्वामी सेवेकरांनी रोजची नित्यसेवा ही झालीच पाहिजे. ती नित्यसेवा रोज स्वामीचरणी ही रुजू केलीच पाहिजे आपण. दुसरं पंचमहायज्ञ, पाच कामे ती झालीच पाहिजे आपल्या हातातून. ती पितरांची सेवा आहे. ही ही पंचमहायज्ञ जर रोज नित्यनियमाने जर घरामध्ये आपण केलं तर मोठमोठी जी सांगतात आपल्याला जे ब्राह्मण लोक की नारायण नागबली करा किंवा हे करा, तर त्या मोठमोठ्या विधी करायची गरज पडत नाही जर रोज पंचमहायज्ञ केलं तर. आणि पंचमहायज्ञ केल्यामुळे आपल्याला पितरांचा आशीर्वाद मिळतो, पितरांच्या आत्म्यास शांती मिळते आणि आपल्या प्रत्येक शुभ कार्यामध्ये आपल्या जे काही आहे त्यांचा आशीर्वाद सोबत राहतो आणि ज्या काही सांसारिक अडचणी आहेत, ज्या काही आपल्याला समस्या येतात त्या समस्या यायचं कमी होतात आणि बंद होतात.
तिसरी गोष्ट जी आहे ती म्हणजे तुम्हाला सांगितलं, कुलदेवी आणि कुलदेवतांचा मान सन्मान हा झालाच पाहिजे. प्रत्येक घरामध्ये दरवर्षी झालाच पाहिजे. प्रत्येक वर्षी करा नाही शक्य, तीन वर्षातून एकदा तरी मान सन्मान हा झालाच पाहिजे. आपलं देवी देवता, आपलं कुल कुलदेवीचं कुलदेवताचं जे मूळ स्थान आहे तिथे जाऊन सहपरिवाराने मान सन्मान करायचा आहे. मान सन्मान करणे म्हणजे हात जोडून लांबच्या लांबून येणे नाही. देवीची ओटी भरावी, त्यांचा तिथे अभिषेक म्हणजे जे काही असतं तिथे ब्राह्मण असतात ते देणगी घेतात आणि तिथे सगळं पंचोपचार पूजा करून अभिषेक करून आपल्या हाताने देवीची ओटी भरली जाते, साडी अर्पण केली जाते, नैवेद्य दाखवला जातो पुरणांचा. या सगळ्या गोष्टी तिथे केल्या जातात. तुम्ही फक्त एकदा चौकशी करा तुमच्या जे काही मूळ स्थान आहे देवीचं आणि जे कुलदैवत आहे तिथे जाऊन सुद्धा त्यांचा मान सन्मान, त्यांना धोतर उपरणं खंडोबाला अर्पण करणे, त्यांचा म्हाळसा बाणाईचा मान सन्मान करणे, ओटी भरणे, नैवेद्य दाखवणे, आरती करणे, ह्या सगळ्या गो आणि तळी भरणे, ह्या सगळ्या गोष्टी झाल्याच पाहिजे आपल्या घरामध्ये. मी खरंच सांगते, ह्या तीन गोष्टी अतिशय महत्त्वपूर्ण आहेत. त्या प्रत्येकाला सांगेन ज्यांना अनुभव येत नाही आहे त्यांनी या तीन गोष्टी आधी सुरू करा, नित्यनियमाने सुरू करा, खंड न पडता चालू करा. बघा तुमच्या ज्या काही सेवा आहेत म्हणजे जे काही पारायण आहेत, जे काही पारायण आहेत म्हणजे तुम्ही एकशे आठ पारायण, एकावन्न पारायण, एकवीस पारायण, अकरा गुरुवार, तारक मंत्राचं पाणी, तारक मंत्र तीर्थ असेल किंवा इतर ज्या काही सेवा आहेत, ज्या वेळेस तुम्ही त्या करताल म्हणजे त्यावेळेस तुम्हाला त्या सेवा करायची गरजच पडणार नाही. मी तुम्हाला खरंच सांगते, जर तुम्ही ही तीन कामं जर आधी सुरुवात केली तर, कारण की ह्या तीन गोष्टींनीच तुमचे नव्याण्णव टक्के प्रश्नांचं उत्तर तुम्हाला मिळणार आहे. तुम्हाला कधीच कुठली समस्या येणार नाही, प्रश्न पडणार नाही. या तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आणि त्यानंतरच तुम्हाला ज्या काही जर खरंच तुमची स्वतःहून इच्छा आहे, आहे की नाही मला खरंच स्वामींचे श्री स्वामींच्या सारमताचे एकशे आठ पारायण करायची इच्छा आहे किंवा तारक मंत्राचं तीर्थ करायची इच्छा आहे किंवा इतर ज्या काही सेवा आहे अकरा गुरुवार करायची इच्छा आहे, तर त्या तुम्ही सेवा नंतर करा, त्यानंतर सुरुवात येते. पारायण, गुरुचरित्राचं पारायण असेल, नवनाथ पारायण असेल, नंतर संक्षिप्त श्री भागवत पारायण असेल, ह्या ज्या गोष्टी आहेत त्या नंतर आल्या. मेन गोष्ट जी आहे ती नित्यसेवा, नित्यसेवा आणि पंचमहायज्ञ आणि कुलदेवी कुलदेवतांचा मान सन्मान, पितरांची सेवा ही आधी आली. ती जर तुमच्या घरामध्ये नित्यनियमाने असेल तर तुमच्या घरामध्ये कुठलेही असाध्य आजार असेल, नोकरीविषयक समस्या, लग्नविषयक समस्या, इतर जे काही समस्या असेल, आर्थिक प्रश्न ज्या काही असेल, कर्जबाजारी, ती कुठलीही प्रश्न ना येणार नाहीत, अडचणी येणार नाहीत, याची शाश्वती तुम्हाला मी देते. कारण की या तिन्ही गोष्टी मी नित्यनियमाने माझ्या घरामध्ये करते म्हणजे करतेच. आता मला अडचणी आल्या नाहीत असं नाही आहे, कारण की सुरुवातीला ज्यावेळेस मी स्वामींच्या सेवेत आली, मार्गामध्ये आली, त्यावेळेस मलाही काही अडचणी आल्या, प्रत्येकाला येतात. कारण की का अडचणी येतात, का समस्या येतात माहिती का? कारण की मला सुद्धा लवकर लवकर अनुभव नाही आले स्वामींचे ज्यावेळेस मी स्वामींच्या मार्गामध्ये आले. का नाही येत माहिती का? आपण म्हणतो की नाही मी स्वामींची एकशे आठ पारायण केले ताई, म्हणजे तुम्ही नवीनच स्वामींच्या सेवेत आला आहात आणि कोणाचा तरी अनुभव ऐकला आणि तुम्ही पण एकशे आठ पारायण सुरू केली आणि एकशे आठ पारायण केली सुद्धा. मला एक सांगा, आपण एवढे पुण्यवान व्यक्ती आहोत का हो? म्हणजे जन्माला जन्माला आपण एवढी पुण्यवान व्यक्ती झालो आहोत का आहोत का की आपल्यातून एवढे पुण्यकर्म मागच्या जन्मी झाले आहेत का की आपण म्हणजे एखादी जर स्वामींच्या सेवेत आलो आणि एकशे आठ पारायण केले लगेच अनुभव आला?
एवढी पुण्यवान व्यक्ती आहोत का आपण? नाही. कारण की आपलं प्रारब्ध काय होतं, आपण मागच्या जन्मी काय पाप केले आहेत, कोणाला त्रास दिला आहे, कोणाला छळला आहे, कोणाचं काय हत्या, कोणाची काय गोष्टी आपल्यातून वाईट गोष्टी झाडल्या असतील मागच्या जन्मी, त्याला प्रारब्ध म्हणतात. नित्यसेवा, ज्यावेळेस आपण स्वामींच्या मार्गामध्ये येतो, ज्यावेळेस स्वामींची सेवा करतो आणि काही काही अडचणी येतात, काही काही लोकांच्या घरामध्ये भांडण वगैरे सुरू होतं या सेवेने, किंवा असे खूप लोकांच्या समस्या येतात किंवा आमच्या घरामध्ये स्वामींची सेवा सुरू केली आणि आमच्या घरामध्ये किरकिरी भांडणं सुरू झाले, आम्हाला त्रासच होतो आहे, सेवा ज्या केली की वरचीवर त्रास वाढत चालला आहे. ह्या का होतात माहिती का? कारण की तुमचं प्रारब्ध, तुमचे जे षडरिपू आहे ते वर येतात. तुमच्यामधली वाईट शक्ती जी आहे, तुमच्या घरामध्ये जी वाईट शक्ती ती बाहेर पडायला जाते. कारण की ती काय करते, ज्यावेळेस तुम्ही स्वामींचा मंत्र मंत्र जप केला किंवा स्वामींची सेवा सुरू केली, ती त्या, त्या वाईट शक्तीवरती, वाईट गुणांवरती आपल्यामधल्या किंवा आपल्या प्रारब्धाच्या गोष्टींवरती ती त्याच्यावरती हावी होते. आणि हावी झाल्यामुळे काय होतं की त्या गोष्टी अक्षरशः तडफडून बाहेर पडायला लागतात. त्यांना बाहेर जाण्याचा मार्ग म्हणजे ते आपल्या अक्षर दाबायला बघतात ते आपलं की बा तुम्ही सेवा करू नका, सेवेपासून मग तुम्हाला म्हणजे तुम्हाला लांब नेण्याचा ते प्रयत्न करतात. जे आपले षडरिपू आहेत, आपलं प्रारब्ध आहे, जे वाईट शक्ती आहे, वाईट गुण आपल्यामध्ये आहेत, ते सगळं आपल्याला सेवेपासून लांब नेण्यासाठी ते सगळे संकट आपल्यासमोर आणतात, सगळी संकट आणतात. आणि तुम्हाला असं वाटत असेल की स्वामींची सेवा केल्यामुळे ह्या सगळी समस्या माझ्या आयुष्यामध्ये आली किंवा संकट आली, तर नाही, ही कधी ना कधीतरी समोर येणार होती, पण ती फक्त स्वामींच्या सेवेमुळे लवकर आली आणि त्याचा जो काही आघात आहे किंवा जी काही त्याचा त्रास आहे ती खूप म्हणजे कमी तीव्रतेने तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये समस्या आल्या आहेत असं समजा. म्हणजे जिथे हात जायचं होतं तिथे बोटावर भागलं, अशी ही आपली स्वा स्वामींची सेवा आहे, नित्य सेवा आहे, जी आपल्याला छोट छोट्या म्हणजे मोठा त्रास जो आहे तिथे मोठा त्रास न जाणवता छोट्या गोष्टींवरतीच ती तारून आपल्याला नेत असते. ही नित्यसेवा आहे. त्याच्यामुळे घाबरून जायचं नाही. स्वामींच्या मार्गामध्ये आलं, स्वामींची सेवा सुरू केली तर प्रत्येकाला या गोष्टीतून जावंच लागतं. मला सुद्धा जावं लागलं आहे, प्रत्येकाला जावं लागलेलं आहे. आणि म्हणजे ह्या समस्यातून, या अडचणीमधून ज्यावेळेस आपण बाहेर पडतो, स्वामीजी रो म्हणजे समस्यांना घाबरायचं नाही आहे, उलट त्यांना सांगायचं की नाही, तुम्ही कितीही समस्या येऊ द्या, किती अडचणी येऊ द्या, किती घरामध्ये भांडण तंटे येऊ द्या, पण मी स्वामींचा नामजप सोडणार नाही, नामस्मरण सोडणार नाही, रोजची नित्यसेवा सोडणार नाही, असं तुम्ही स्वामींना सांगायचं. स्वामी महाराज, तुम्ही किती माझे प्रारब्ध असेल ते माझ्यासमोर आणा, दुःख काय असेल ते माझ्यासमोर आणा, जी काही गोष्ट ते माझ्यासमोर आणा, पण मी माझी सेवा सोडणार नाही. ठाम राहायचं आपण आपल्या सेवेवरती, आपल्या नित्यसेवेवरती, आपल्या मंत्रजपावरती, सगळ्या गोष्टीवरती. बघा तुमच्या म्हणजे जर तुमची सेवा खरंच अतिशय पवित्र असेल किंवा श्रद्धेने तुम्ही करत असाल तर नक्कीच तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सांगते की आपण ज्यावेळेस स्वामींच्या मार्गामध्ये येतो त्यावेळेस आपण ज्यावेळेस सेवा सुरू करतो त्यावेळेस आपले प्रारब्ध आपल्या समोर येत असतात. कारण की आपल्या प्रत्येकाचे प्रारब्ध एवढे चांगले नाही आहेत की आपण खूप मोठ्या पुण्याच्या गोष्टी मागच्या जन्मी केल्या असतील आणि जेणेकरून आपल्याला पटापट आता अनुभव येतील. नाही, ते कसं आहे, प्रत्येकाला स्वामींच्या मार्गात आल्यावरती या तीव्र परीक्षेतून जावंच लागतं. मला सुद्धा जावं लागलं आहे, प्रत्येकाला जावं लागणार आहे. आणि असं नाही की पुढे जाऊन समस्या येणार नाही, येणार, प्रत्येकाच्या आयुष्यात येणार. कारण की आपलं प्रारब्ध आपल्या समोर ह्या नित्यसेवेने लवकरात लवकर पुढे येत असतं. हां, तुम्ही स्वामींची सेवा सोडून दिली तर काय होणार? ज्या गोष्टी नंतर यायच्या, म्हणजे ज्या गोष्टी आता तुमच्या समोर येत आहेत, जे संकट समस्या येत आहेत, त्या तुम्हाला नंतर हळूहळू जाणवतील आणि त्याची तीव्रता खूप जास्त आणि मोठी असेल जर तुम्ही सेवा सोडली तर, स्वामींच्या मार्गातून बाहेर पडलात तर. पण हे जर तुम्ही स्वामींच्या मार्गात राहिला, सेवेत राहिला तर ती जी तीव्रता आहे ती खूप कमी प्रमाणात आहे. तुम्हाला तिची झळ सुद्धा पोहोचू देणार नाही स्वामी महाराज, कारण की त्या संकट आणि समस्या आणि प्रारब्ध आणि तुमच्यामध्ये स्वामी आणि आपले गुरु उभे आहेत तेवढं लक्षात ठेवा. ते सगळं काही तारून नेतात. कारण की आपली फक्त नित्यसेवा, आपली स्वामींची सेवा जी आहे ती एवढी प्रखर, म्हणजे एवढी निष्ठेने तुम्ही करा ना की म्हणजे कुठलीही समस्या यायच्या अगोदर, आपल्यापर्यंत पोहोचायच्या आधी की गुरु, आपले गुरु, आपले स्वामी तिथे उभे असतील आपल्या समस्येच्या आणि आपल्या आपल्यामध्ये. तर एवढी आपली सेवा ही प्रखर आणि निष्ठा पाहिजे, श्रद्धेने पाहिजे. बस काही न मागता स्वामींची सेवा करा. बघा, स्वामींना माहिती आहे की आपल्याला काय योग्य आहे आणि काय नाही आहे. तुम्ही म्हणताल की मी स्वामींकडे हे मागितलं आणि ही सेवा केली, म्हणजे काही काही जण असे म्हणतात की स्वामी महाराज मी तुमची ही सेवा करेन, माझी ही इच्छा पूर्ण होऊ द्या, मी तुम्हाला काय अर्पण करेल, मला माझी ही इच्छा पूर्ण होऊ द्या. स्वामींना काही नको आहे. स्वामींना जर तुम्ही पाहिलं असेल, म्हणजे जे ज्यांना कोणाला कथा माहिती असेल स्वामी महाराजांची, त्यांच्या त्यांना जे कोणी लोक अर्पण करायचे काही काही वस्तू त्या काळामध्ये, तर ते स्वामी महाराजांनी कधीही हात लावला नाही, कधी स्वतःकडे ठेवल्या नाही. तर ते सगळ्या ज्या वस्तू आहेत त्या सगळ्या त्यांच्या शिष्यांजवळ असायच्या. त्यांच्याजवळ फक्त आणि फक्त त्यांच्या हातामध्ये म्हणजे अंगावर सुद्धा काही कपडे नव्हते, वस्त्र फक्त एक लंगोट होती. म्हणजे विचार करा, स्वामींना काही नको आहे. तुमचे चांदीचे वस्त्र, सोन्याचे वस्त्र, तुमचे कपडे लत्ते किंवा तुमचे मिठाई, पंचपक्वान्न काही सुद्धा नको आहे. स्वामींना फक्त प्रिय आहे ती म्हणजे स्वामींची भक्ती, स्वामींची रोजची सेवा जी अखंडपणे तुम्ही करावी, न खंड न पडता करावी, एवढंच. काही न मागता करा. आणि हो, तुम्ही काहीतरी मागितले स्वामी नाही तर हिरमोड करून घेऊ नका, निराश होऊ नका, स्वामींची सेवा सोडू नका, एवढं सांगेल. कारण की कसं असतं, आपण जे मागतो आणि ती इच्छा जर आपण पूर्ण झाली तर ती तात्पुरती इच्छा, म्हणजे ती आपण तात्पुरता आपण आनंदी होतो. पण जर इच्छा आपली पूर्ण नाही झाली तर असं समजा की थोड्या काळानंतर स्वामी महाराज आपल्याला जे योग्य आहे आणि जे खूप काळ टिकणार आहे आपल्यासाठी चांगली गोष्ट, तीच आपल्याला देणार आहेत. म्हणजे तुम्ही छोटीशी एकपट गोष्ट मागते, त्याच्यात शंभर पट स्वामी महाराज तुमच्यासाठी काहीतरी चांगला विचार करत आहात आहेत. आणि स्वामी महाराजांना माहिती आहे की तुम्हाला काय योग्य आहे आणि काय अयोग्य आहे. त्याच्यामुळे कधीही निराश होऊ नका. असं नाही की आमच्या प्रत्येक इच्छा स्वामींनी पूर्ण केल्या आहेत, असं नाही म्हणणार मी. कुठे कुठे नाही पण पूर्ण केल्या आहेत, पण त्या इच्छेपेक्षाही जास्त काहीतरी पटीने आम्हाला दिलेलं आहे स्वामी महाराजांनी. म्हणून स्वामींची स्वामींवरचा विश्वास वाढत गेला, स्वामींवरची सेवा वाढत गेली आणि एवढं वर्ष स्वामींच्या सेवेमध्ये आहोत, स्वामींच्या म्हणजे छत्रछायेखाली आहोत. म्हणजे कुठलीही गोष्ट असो, सुख असो दुःख असो, स्वामींचं नाव घेतल्याशिवाय आम्ही काही म्हणजे कुठलीही आनंदाची गोष्ट झाली तर स्वामी, कुठलीही दुःखात तरी स्वामी, बस एवढंच आहे. आणि आयुष्याचं म्हणजे म्हणते ना मी, एक शेवट पण स्वामीच व्हावा, बस एवढंच माझी इच्छा आहे, माझी तरी इच्छा आहे. तुमची काय असेल माहिती नाही, पण ती सुद्धा मी सांगेल की नक्कीच स्वामीची सेवा कधी सोडायचा प्रयत्न करू नका जर तुमची इच्छा नाही पूर्ण झाल्या. आणि अजून एक सांगेल, ज्यांच्या इच्छा पूर्ण होत नाही त्यांना फक्त एवढंच सांगेल की आपले आपण सेवेमध्ये आलो आहेत म्हणजे आपण सेवेमध्ये आल्यानंतर आपलं प्रारब्ध आपल्यासमोर येणारच. मागच्या जन्मी आपण जे काही छळकपट केला असेल कोणाचा, त्याची आपल्याला या जन्मामध्ये पापती भोगावीच लागणार आहे, त्याची आपल्याला शिक्षा घ्यावीच लागणार आहे, कुठेतरी त्रास संकट भोगावेच लागणार आहेत. पण कसं असतं ना, सोनं सुद्धा एकदमच म्हणजे आपल्याला ज्यावेळेस सोनं घेतो त्यावेळेस पण ते सोनं दिसायला सुंदर असतं, पण ते कितीतरी संकटातून झाडून करून ते बाहेर आलेलं असतं, हे आपल्याला पण माहिती आहे. त्याने किती कष्ट घेतलेत आणि त्यानंतर त्याची सुंदरताही म्हणजे निरखून येत असते. त्याचप्रमाणे स्वामी महाराज आपली परीक्षा घेऊन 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 आपल्याला त्याच्यातून पूर्णपणे ते बाहेर काढतात आणि त्यानंतर आपल्याला अनुभव हा क्षणाक्षणाला स्वामींचा अनुभव येतो. फक्त एवढंच सांगते. त्याच्यामुळे नक्की स्वामींची सेवा चालू ठेवा. आणि ज्या तीन गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या आहेत, नित्यसेवा रोज करायला पाहिजे आपल्याला, ती म्हणजे अकरा माळी स्वामी अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप आणि स्वामी चरित्र तीन अध्याय रोज वाचलेच पाहिजे. गायत्री मंत्राची एक माळ झालीच पाहिजे. कुलदेवींची सेवा सुद्धा आपल्याकडून झालीच पाहिजे. दुर्गा सप्तशतीचे पाठ आणि पुरुषांनी मल्हार सप्तशतीचे सुद्धा पाठ करावे, म्हणजे रोजच दोन अध्याय वाचावे. त्याचबरोबर पंचमहायज्ञ रोज घरामध्ये झालंच पाहिजे आणि त्याचबरोबर कुलदेवी कुलदेवतांचा मान सन्मान सुद्धा झालाच पाहिजे. दरवर्षी करा, यथाशक्ती करा, नाही तर तीन वर्षांनी एकदा तरी आवर्जून करा. एवढेच मी तुम्हाला सांगेल, विनंती करेल. आणि अजून एक गोष्ट, जे छोट्या मोठ्या गोष्टी ते तुम्हाला सांगते. काही काही वेळेस आपण सेवा करतो, संकल्पित सेवा करतो आणि पारायणाला सुरुवात करतो, पण काही काही जण कसे असतात माहिती आहे का, ज्यांना अनुभव येत नाही त्यांना सांगते. मग ज्यांना काय होतं तुमच्याकडून नकळतपणे, असं नाही की कोणी मुद्दा म्हणून करतो, पण नकळतपणे स्वामींचा पण म्हणजे सेवा करतो आहे, मध्येच फोन वाजला, मध्येच फोन घेतला, मध्येच बोललो केलो, कारण की तो फोन इम्पॉर्टंट आहे आपल्याला, स्वामींची सेवा इम्पॉर्टंट नाही आहे. काही काही लोकांकडे ह्या नकळत चुका घडतात बरं का, कारण की मध्ये स्वामींची सेवा करत असताना, जप करताना मध्येच माळ ठेवून अकरा माळी जप करत असताना मध्येच माळ ठेवायची, मध्येच उठायचं चुकीचं आहे. स्वामींची सेवा करत असताना कधीही उठून उठायचं नाही, कोणाशी बोलायचं नाही. कितीही कितीही फोन वाजतोय वाजू द्या वाजू द्या, काही नाही होणार, नंतर आपण घेऊ शकू, पण आपली पूर्ण सेवा झाल्याशिवाय कोणाशी बोलायचं नाही, आपलं आसन सोडायचं नाही. हा आपलं खरं सांगते, आपल्या केंद्रामध्ये शिकवलं जातं, केंद्रामध्ये मार्गदर्शन केलं जातं. आवर्जून मार्गदर्शन तुम्ही ऐका. त्याच्यामुळे छोट्या मोठ्या चुका घडतात आपल्या हातून. मग आपण म्हणतो की एकशे आठ पारायणं केली, एवढी पारायणं केली, एवढी सेवा केली, पण तुम्हाला कळत नाही की ह्या सेवा करत असताना काही नकळत तुम्ही चुका केल्या आहेत. म्हणजे मध्येच मी कोणातरी बोलला आहात वा पाठ करताना, किंवा मध्येच फोन उचलला, बोललो, मध्येच आसन सोडून उठलो, अशा गोष्टी जर झाल्या असेल त्या चूक, तर कुठलीही सेवा म्हणजे तुम्ही कुठलाही मंत्र जप करा, कुठलीही सेवा करा, पारायण करा, कितीही पाठ करा, पण त्यामध्ये जर तुमच्याकडून ह्या ह्या चुका होत असतील, मध्येच उठणे, बोलणे किंवा फोन उचलणे, काहीतरी हे करणे, तर मग आणि तर त्या सेवा फलद्रूप होणार नाही. त्याचबरोबर एकशे म्हणजे तुम्ही जे काही संकल्पित सेवा चालू केल्या आहेत, ज्या काही इच्छा पूर्ण होण्यासाठी त्या सेवा करत आहात, न चुकता सगळे नियम पाळून करत आहात, पण तुमच्या मनामध्ये कोणाबद्दल ते वाईट विचार आहे, कोणासाठी वाईट व्हावं, कोणासाठी तरी तुम्ही म्हणजे त्रास देत आहात, कोणाबद्दल वाईट विचार घरामध्ये करत आहात, तर तुमची कुठलीही सेवा फलद्रूप होणार नाही. तुमच्या मनामध्ये जर कोणाबद्दल वाईट विचार असतील तर आणि कोणाबद्दल हेवा असेल, कोणाबद्दल म्हणजे म्हणतात ना ईर्ष्या असेल, तर कधीच तुमची सेवा फलद्रूप होणार नाही, ती वाया जा. तर अशा प्रकारे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कळालं असेलच की नक्कीच जे कोणी स्वामींचे सेवेकरी आहेत आणि जे भरपूर सेवा करत आहेत, पाठ करत आहेत, म्हणजे जे काही त्यांची इच्छा पूर्ण होत नाही आहेत, त्यांना नक्कीच कुठे काय चुकत आहे तुमचं ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळालं असेलच. नक्कीच आवर्जून त्या चुकांचं तुम्ही म्हणजे निरीक्षण करा, स्वतः आत्मसात करा की नक्कीच आपल्या हातून सुद्धा या गोष्टी घडत आहेत का, किंवा आपण सुद्धा स्वामींची सेवा, पंचमहायज्ञ, कुलदेवी कुलदेवाचा मान सन्मान करतो आहे का, नक्कीच पडताळून बघा. आणि आवर्जून सांगेल की या तीन गोष्टी आधी करा आणि मग नगे नक्कीच सगळे सेवा पारायण पाठ वगैरे करा तुम्ही. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.